छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वेद मंगल कार्यालय येथे स्वर्गीय भैयासाहेब ठाकूर यांच्या जयंतीनिमित्त आणि पालकमंत्री यशोमती ठाकूर आणि बळवंत वानखडे यांनी वेद मंगल कार्यालयामध्ये भजन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. राष्ट्रसंतांचे भजन म्हणून महाराष्ट्रामध्ये विचार पेरले जात आहेत, विज्ञान पेरलं जात आहे, विज्ञानाचे सज्ञान बनवेल आणि महाराष्ट्र घडेल असं मान्यवरांनी विचार व्यक्त केले. सर्व धर्मांचा आदर राहून अंधश्रद्धा पसरवू नये, ज्यामुळे देश विज्ञानापुढे जाईल असं कार्य संतांचं कार्य आहे, ते पुढे तर विज्ञानवादी महाराष्ट्र घडेल असं मान्यवरांनी मत व्यक्त केले. उपस्थित माननीय आमदार बळवंत भाऊ वानखडे, प्रमुख भाऊ दाळू तसेच मनोहर रेचे, देवदास मते बोबडे, रमेश सावळे, निखिल कोकाटे तसेच कैलास शिरसाट, नितेश भाऊ वानखेडे, अशोक वानखडे, गजानन भाऊ बेले सर्व भजन मंडळी उपस्थित होते.
हा जिल्हा गाडगे महाराजांचा आहे, हा संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जिल्हा आहे, हा भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा जिल्हा आहे. आणि या जिल्ह्यात जर बाहेरचं कोणी येऊन सांगत असेल बेलाचं पान पिंडीला जर चिटकवलं तर आपले मुलं पास होतील, हे शक्य आहे? म्हणून म्हणतो हे कुठेतरी थांबल्या गेलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे, गाडगे महाराजांचे विचार हे लोकांपर्यंत गेले पाहिजे, हा खरा उद्देश आहे. राजकारणात देवधर्माचा वापर होतो हा भाग वेगळा आहे, परंतु हा काही एकटा कोणा राज कोणाचा देव नाही, कोणा किंवा कोणाचा राम नाही, हा सर्वांचा राम, सर्वांचा देव आहे. सर्वांची आस्था असली पाहिजे, सर्वांचं त्यावर श्रद्धा असली पाहिजे. प्रत्येकानं प्रत्येकाच्या धर्मावर, त्याच्या देवावर हा विश्वास असला पाहिजे, परंतु त्याचं राजकारण पाहिजे नाही. भारतीय राज्यघटनेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.